सकाळचे सहा वाजलेत. एक दुसरी नदी आहे. एकदम नदीच्या वर धुके धुके असं झालंय. परिक्रमावासी निघालेत आपल्या अ, अ, मुक्काम होतं तिथून परिक्रमावासी निघाले आता पुढच्या प्रवासासाठी. नर्मदे हर. सरळ सरळ नर्मदे हर. सकाळचे सहा वाजलेत, परिक्रमावासी निघालेत. या नदीवर अशा प्रकारे खूप सारं धुकं आहे. परिक्रमावासी नर्म मार्गस्थ झालेत. इकडे बाबाजी आंघोळ वगैरे करून आरती करायच्या तयारीत आहेत. इकडं पण आंघोळीवर चाललं आहेत परिक्रमावासियांच्या. अशा पद्धतीने पुढील मार्ग आता अशा जे झेंडे कापड लावले आहेत ह्या माध्यमातून पुढील रस्ता शोधत सगळे परिक्रमावासी निघतायत. नर्मदे हर. सकाळचे सात वाजलेत आणि सूर्यनारायणाचं दर्शन झालंय. आता थोडी ऊब लागते. मैया येतात. मैयांचा काल पायाला लागलं होतं, आज बरं वाटतंय गुरुजी. आणि तिकडं काही परिक्रमावासी येत आहे. नर्मदे हर. थोडं पुढे आलेलो इकडं. इथे एका शेतात एक बाबाजी आणि एक मैयाजी अं, सेवा देत इथं चाय प्रसादी, अं, फलाहार, केळा वगैरे. परिक्रमावासी आता थकून इथं विश्रांती करत मैया चतुर्थी असल्या कारणाने केळीचा प्रसाद घेत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. मैयाच्या पायाला काल इजा झालती, पण आज बरं वाटतंय डॉक्टरांकडे जाऊन आल्याप्रमाणे. नर्मदे हर.
ब्राह्मण गावात आम्ही पोचलोय. समोर मैयाचं एकदम सुंदर रूप आहे. आम्ही दुपारी दुपारच्या अ, प्रसादीसाठी अ, थांबणार होतो, विचार केला होता, पण अजून टाईम भरपूर आहे म्हणून आम्ही पुढच्या मा- आश्रमाकडे जाणार आहोत दुपारच्या भोजन प्रसादीसाठी. गावातून नर्मदा मैयेचं भलं असं सुंदर दृश्य, एकदम नयनरम्य वातावरणात नर्मदा मैया. आश्रमात आलोय. आता आश्रमात आता अ, जे आता जेवायचं होतं तिथं आम्ही आता बालभोग घेतोय. बालभोगचा आस्वाद घेऊन पुढे जातोय. सगळे परिक्रमावासी बालभोग घेताना. बालभोग आहे, अ, आपलं चिवडा आहे. महाराजजी सगळ्यांना बालभोग देत आहेत. काही परिक्रमावासी मागं बसून बालभोगचा आनंद घेत आहेत. नर्मदे हर. आज इथे ब्राह्मणवाड्याला, सॉरी, ब्राह्मण गावाला दाल बाटी याचा कार्यक्रम आहे. महाराजची अ, तयारी करतायत सगळ्यांसाठी. नर्मदे हर महाराज.
नर्मदे हर.
भोजन प्रसादी दुपारची. अजून इथं वेळ लागणार आहे म्हणून आम्ही पुढच्या आश्रमाला जातोय. आपले बाबा आहेत. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर.
नर्मदे हर. बालभोग घेऊन आल्यानंतर इकडं वटवृक्ष, एक झाड आहे. कमीत ते झाडाची आयुष्यच काहीतरी एक पाच सहाशे वर्ष असावं. एकदम मोठा बांधा, एवढ्या पारंब्या. एक ऋषीमुनीसारखं एक तप करत आहे ते झाड या इथे. नर्मदे हर. इथून आपण आपल्या मार्गाला प्रस्ताव केलाय. मार्गस्थ झाले सगळे परिक्रमावासी. पुढच्या आश्रमात तिथं भोजन प्रसादी घेणार आहोत दहा किलोमीटर गेल्यानंतर. एकदम हिरवीगार घनदाट झाडं, त्यात छोटासा रस्ता, खूप छान वाटतं असं काही पाहिल्यावर, काहीतरी नवीन. एकदम आपण लहानपण आठवतं आपल्याला. लहानपणी आपण आपल्या खेडेगावात जसं रमत खेळत होतो तसे काही रस्ते वगैरे, खूप साऱ्या अशा आठवणीत की जे आपल्याला आपलं लहानपण आठवण देतं. अजून असं नयनरम्य वातावरण आहे इकडे.
परिक्रमावासी महाराजजी तिकडे त्यांनी इथं कपडे धुवून वाळवण्यासाठी काही परिक्रमावासी आपले मार्गस्थ झालेत. असं एकदम शांततेचा, फक्त पक्ष्यांचा आवाज, काही प्रदूषण नाही, काही धूळ नाही, काही नाही, एकदम शांत आणि मन प्रसन्न होणारं वातावरण. अशा प्रकारे कठीण आणि बिकट रस्ता चिखलाचा परत आलेला आहे. परिक्रमावासियांना खूप त्रास होतो, कारण पाय थकलेले असतात. लांब लांब उडी किंवा लांब पाय टाकू शकत नाही, म्हणून खूप सांभाळून चालावं लागतं. मार्ग चिखलाचा दिसतोय. असं कडेकडेने काही प्रमस परिक्रमावासियांनी जे पुढे प्रवास केले त्यांच्या पाऊल खुणांमुळे रस्ता थोडा झाला आहे, पण जे पहिले गेले असतील त्या परिक्रमावासियांना खूप त्रास झाला असेल. चिखल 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 असं एक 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 परिक्रमावासी दगड ठेवले, त्याच्यावर पाय ठेवून क्रॉस करताना. नर्मदे हर. थकून आल्यानंतर परिक्रमावासी विश्रांती करताना पाणी पिऊन जरा पंधरा मिनिटं रिलॅक्स होण्यासाठी थांबलेले आहेत. नर्मदे हर. विश्वनाथ खेडा म्हणून गाव आलेलं आहे. इथून लखनगाव आहे, एक सहा किलोमीटर लखनगाव आहे. इकडं असे पत्राच्या भिंतीवाली घर आहेत, जे आपले ऑइल जुने ऑइलचे ड्रम येत होते.
गाडवाट संपून आता बऱ्यापैकी चांगला रस्ता लागलेला आहे. पुढे एक मंदिर पण आहे विश्रांतीसाठी, पण आम्ही आताच विश्रांती घेऊन पुढे निघालो आहे, म्हणून आता बघू पुढे कुठं मस्त थंड छाया भेटली तर विश्रांती करू. परिक्रमावासी आपलं मार्गात मार्गस्थ होताना मागील गाव गेल्यानंतर एक खेडा म्हणून गाव आलं आहे, त्याच्यात आता रस्ता आहे. इथं पाटी लावली होती माग नर्मदा परिक्रमा मार्ग. आता इथे पण एक ॲरो दिला आहे, नर्मदा परिक्रमा मार्ग. या मार्गाने परिक्रमावासी पुढे जाताना जात आहेत. अकरा वाजून पन्नास मिनटं झालेत आणि उन्हाचा सूर्यनारायणाचा जो प्रकोप आहे तो आता खूप वाढलेला आहे. परिक्रमावासी आम्ही सगळे दुपारच्या भोजनाचे आसन लावण्यासाठी व्याकुळ आहोत. अजून अडीच ते तीन किलोमीटर पुढचा आश्रम आहे. उन्हाने जीव लायलाही झाला आहे. सगळ्यांच्या मनात एकच इच्छा आहे की कधी पोचू. काही परिक्रमावासी पोचलेत, आम्ही थोडं मागं राहिलो काही कारणास्तव. इकडे चांगले चांगले झाडं तोडली जात आहेत. चेनसॉ मशीन चालतोय, त्याचा आवाज आहे. पुढे मस्त गोठा वगैरे, असं घर, शेतातलं घर, बाबाजींचं गुरं, आणि मस्त थंडगार सावलीखाली घर आहे. एकदम प्रसन्न वाटत असेल त्यांना. या अशा पद्धतीने हा पूल तुटलेला आहे. असा कडेकडेने आल्यानंतर असा रस्ता आहे. पाणी बघा किती स्वच्छ.
एकदम ट्रान्सपरंट ट्रान्सपरंट पूर्ण तळ तळातला सगळं एकदम क्लीन पद्धतीने दिसतं. परिक्रमावासी तिकडनं येताना एक दोन आजी बाबा आंघोळ कर केल्यानंतर विश्रांती घेत आहेत. नर्मदे हर. इकडं राजस्थानी लोकांची मेंढपाळ. हं. अशा प्रकारे आपण असा छोटा रस्ता सोडून आता कॉन्क्रीट हायवेला आलोय. ठिकरी ते बडवानी हायवे आणि आपला आश्रमही जवळच आलेला आहे, कैलास आश्रम. आता आश्रमात जाऊन भोजन प्रसादी करून एक दोन तास होईल तेवढं आराम करूयात. चला आश्रमात जाऊ, बघू कसं आहे आश्रम. अशा पद्धतीने आपण आश्रमात आलोय. इकडं आसन लावलं गेलंय, इथंही आसन आहे लोकांचं. झालं बाबा जेवण?
स्लीपिंग बैग का पड़ेगा ना मेरे को.
इथं आतमध्ये परिक्रमावासी यांचं आसन लावलं गेलंय. सगळ्यांची जेवणं झाली आहेत. आता आम्ही पोहोचतो इथं. इथं भोजन प्रसादीचा मंडप आहे. ची वामकुशी घेतल्यानंतर परिक्रमावासी पुढील प्रवासासाठी निघालेले आहेत.
नर्मदे हर, नर्मदे हर.
परिक्रमा व्यवस्थित सफल.
मैया करून घेईल, तुमच्यासारख्या मैयाच आम्हाला आशीर्वाद देणार.
हे दोघं बाबाजी इथं सायकलवर परिक्रमा करतायत. काल त्यांनी परिक्रमा उचललेली आहे. एक नदी आलेली आहे अशी. मासेमारीसाठी मासे पकडतोय ते बाबा.
इकडनं मागून आपले गुरुजी येत आहे. इकडं नद्या सगळ्या बारमाही दिसत आहे तुम्हाला. छोट्या छोट्या नद्याही ज्या आहेत बारमाही आहेत. परिक्रमावासी चालून दमल्यानंतर एक क्षणभर विश्रांती म्हणून इथं आपल्याकडचे आसन लावून बसले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. विश्रांती केल्यानंतर पाठीवर बॅग घेऊन पुढे निघताना परिक्रमावासी नर्मदे हर. बसल्यानंतर उठूशी वाटत नाही, उठल्यानंतर बॅग पाठीवर घेऊशी वाटत नाही,
आणि नंतर चालू वाटत
नंतर चालू वाटत नाही. अशी अवस्था सायंकाळी होते उन्हाची. आता परिक्रमावासी पुढे चालून तलवाडे गावाजवळ आलोय आपण. इथं एक आश्रम आहे, तिथं बघू आपल्याला सोय होते का नाही. तर कालसारखं परत पुढच्या आश्रमाला जावं लागेल आणि पुढचा आश्रम अजून खूप लांब आहे, म्हणून आता इथे एक किलोमीटर आहे आश्रम, त्याच्यात बघूया आपली सोय होते का नाही. आज जरा लवकर आराम करायचा विचार आहे सगळ्यांचा, कारण मागील तीन दिवसापासून खूप दमलेत आणि पुढील दोन दिवसात शूलपाणीचं जंगल चालू होणार आहे. त्यासाठी सगळ्यांच्या मनात एक भीती आहे की आपण आराम करायला पाहिजे, नाहीतर आपले पाय साथ देणार नाही. म्हणून आज उद्या परवा आम्ही तीन दिवस थोडं कमी चालण्याचा विचार केला आहे. बघू आता पुढे काय होतं ते. अशा पद्धतीने मोकळ्या आभाळात विमान जात आहे आणि आम्ही परिक्रमावासींची सगळ्यांची लगबग चालू आहे. इथं खूप याच्यात लावायला जागा सांभाळायला लगबग चाललेली सगळ्या परिक्रमावासींची. गावकरी आता सेवेसाठी अंदाज घेत आहे परिक्रमावासी तिथे. प्रवासानंतर विरंगुळासाठी विरंगुळासाठी परिक्रमावासी भजन करताना, टाळी टिपताना विसावा आनंद घेत आहेत. सगळे परिक्रमावासी कोणी आनंद घेत आहे, कोणी झोपले.
हा ना, ते लय लाड.
गावकरी भेटायला आलेत त्यांच्या यांना.
काही परिक्रमावासींनी इकडं आसनं लावलीत.
असा विषय नाही.
प्रचंड इकडं हरिपाठ चाललेला आहे.
खानदेशी धर्म घालला पडतो.
अशा प्रकारे आपले परिक्रमावासी आलेत सगळे. इकडं हरिपाठ चाललाय, सगळ्यांनी आसनं लावले तिथे. आजचा मुक्काम इथेच आहे आपला, असा निसर्गाच्या सानिध्यात एकदम मोकळ्या वातावरणात. नर्मदे हर. परिक्रमावासींसाठी गाववाल्यांनी खूप जास्ती गर्दी झाल्यामुळे आम्ही पण उशिरा पोहोचलो. आमच्या आधी जे पोहोचलेले आलेले परिक्रमावासी होते त्यांना असं इथं शॉपिंगमध्ये या इकडच्या गोडाऊनमध्ये जिथे जिथे ज्यांच्या ज्यांच्याकडे सोयी होत्या तेवढं त्यांना सगळ्यांना दिलंय. आम्ही थोडा उशिरा पोहोचलो म्हणून आम्ही ओपन प्लेसमध्ये. असं गाववाले प्रत्येक प्रत्येकाला मदत करत राहतात. इकडे खूप लोक खूप सारी मदत करत राहतात. नर्मदे हर. तिथे बाहेर होतं, महिला काही मंडळी वगैरे बाहेर होतं. गावकऱ्यांनी एक हा हॉल आहे लग्न मित्रमंडळाचा, तो आता परिक्रमावासियांसाठी उघडा करून दिला आहे की जेणेकरून परिक्रमावासी बाहेर बसणार नाहीत, ते आतमध्ये येतील झोपायला. अशा प्रकारे आम्ही आमची आसनं लावली आहे. आता भोजनाला जातोय. भोजन तिथंच आहे जिथं आश्रम आहे.